मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माहिती आहे, त्याच्यामध्ये पहिले तीन हजार रुपये आम्ही दिले दोन महिन्याचे, आता सप्टेंबरचे दीड हजार रुपये सोडलेत, ते तुमच्या अकाउंटला येतील, काहींच्या आया बहिणीच्या अकाउंटला आले. रक्षाबंधन होऊन गेलं तरी देखील जाईल तिथं माझ्या माय माऊली मला राखी बांधतात, अतोनात प्रेम करतात, पाठिंबा देतात. ते सांगतात की दादा तुम्ही आमच्याकरता एक चांगली योजना आणली, सरकारने आणली, महायुतीने आणली. आणि धनंजयनी सांगितलं तसं विरोधक टीका करतात. काही जण म्हणाले की आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर ती योजना बंद करू. का रे बाबा, तुमच्या का पोटात दुखतं? जर माझी माय माऊली खुरपणीला जाते, काचा गोळा करते, कचरा गोळा करते, धुणं भांडी करते, अशा पद्धतीची कामं करत असताना झोपडपट्टीमध्ये राहते, गरीब आहे. आम्ही योजना आणल्या त्या एका समाजाला, एका जातीला, एका धर्माला डोळ्यासमोर ठेवून आणल्या नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आहे. हा सगळा आदर्श आमच्या समोर आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांचं सुसंस्कृत राजकारण हे आम्ही करतोय. तुम्ही बघा, मी गेले दोन महिने ह्या यात्रेच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये मी आणि माझे सहकारी फिरतोय. आम्ही कधी विरोधकांच्यावर टीका करत नाही, मला करायची पण नाही. आमचं काम, आमचं उद्याचं विजन, आम्ही केलेल्या योजना ह्या आम्हाला सांगायला भरपूर आहेत. विरोधक टीका करतील त्याच्यातनं आमच्या अंगाला काही भोकं पडत नाही, आम्ही तिकडे लक्षही देत नाही. विरोधकांच्याकडे सत्ता होती, परंतु कधी त्यांच्याकडे सत्ता असताना त्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसारखी योजना आणली नाही आणली. आज माझ्या गरीब महिलांच्या करता अडीच लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असणाऱ्या भगिनींच्या मायमाऊलींच्या करता आणली. काय बिघडलं? ती मायमाऊली आणि भगिनी सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत सगळं काम स्वतः करत असते. घरात कुटुंबात पहिली तीच उठते आणि रात्री दाराला कवाडा लावून, कड्या लावून सुरक्षितपणे झोपण्याचं शेवटचं काम देखील तीच करते. काय तिनंच एकटीनं मक्ता घेतलाय? बांधवांचं काम नाही. ती तिच्या मनात आलं की माजलगावच्या बाजारामध्ये जावं आणि काहीतरी घ्यावं, स्वतः करता ती घेऊ शकत नाही. दारूच्या बाजारामध्ये जाऊन घ्यावं, परळीच्या बाजारामध्ये, बीडच्या बाजारमध्ये, गेवराईच्या बाजारमध्ये, आष्टी पाटोदा शिरूरच्या बाजारमध्ये, कुठेही जाऊन केजच्या बाजारमध्ये, अंबेजोगाईच्या बाजारमध्ये तिला मन नाहीये.
तिला वाटत नाही जसं पुरुष मंडळींना वाटतं की मी जरा फिरायला जावं, मी देवदर्शनाला जावं. आज देवदर्शनाच्या करता देखील पंच्याहत्तर वर्ष जास्त वय असणाऱ्या सगळ्या पुरुषांना, माझ्या मायमाऊलींना आम्ही एस टीचा प्रवास फुकट केलेला आहे. तुम्हाला कुठं जायचंय पंच्याहत्तरच्या वर जावा. आणि इतर महिलांना आम्ही एस टीचा प्रवास पन्नास टक्के केलेला आहे. आता माझ्या मायमाऊली शिकल्यात, त्या म्हणतात कधी कधी नवऱ्याला की माजलगावला जायचंय ना किंवा बीडला जायचंय ना, तू गेला तर तिकीट फुल बसणार आहे एस टीचं, मी गेले तर पन्नास टक्के, म्हणजे आपले पन्नास टक्के वाचणार आहे. कधीतरी मलाही जाऊ दे, त्याच्यात तुमची बचत होती. ह्याही विचार आपण करा ना. आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं दर्शनाला, तीर्थक्षेत्र दर्शनाला आता पाठवायला सुरुवात केली. रेल्वेच्या रेल्वे चाललेल्या आहेत. हे समाजाच्या करता कुणा करताय? ज्यांची ऐपत चांगली आहे ते त्यांच्या विमानाने जातात, रेल्वेने जातात, स्वतःच्या गाडीने जातात. अरे पण गरीबाला वाटत नाही का की आम्ही पण दर्शन घ्यावं, आम्ही पण कुठंतरी देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणची स्थळं पाहावीत? त्याकरता राज्य सरकार तुमच्या पाठीशी उभं राहिलंय. माझ्या माय माऊलींना तिच्या मनामध्ये असणारी इच्छा पूर्ण करण्याच्या करता आम्ही Ladki Bahin Yojana आणली. तुमचे पैसे डायरेक्ट तुमच्या अकाउंटला आहेत. कधी काढायचे, काय काढायचे नवऱ्याला विचारायचं कारण नाही. तुमच्या मनात आलं तुम्ही पैसे काढा, तुम्हाला जे करायचंय ते तुम्ही करा. आता सरकार हे आहे ते नोव्हेंबर पर्यंत आहे.